आजचा जो नाश्त्याचा पदार्थ आहे तो आपण करणार आहोत दुधीपासून. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तुम्हाला माहितीच आहे की नाश्त्याला रोज रोज तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा येतो, पण काही पदार्थ जे आहेत ते आपल्याला करायला सोपे पडतात, जसं की आप्पे. याच आप्प्यांमध्ये आपण दुधीचा वापर करून ते करणार आहोत, त्यामुळं ते पौष्टिकही होतात आणि चवीलाही वेगळे आणि खमंग लागतात. तर आता सुरुवात करताना पहिल्यांदा आपण आप्प्यांसाठीचं जे पीठ आहे ते भिजवून घेऊयात. या ठिकाणी आपण झटपट इन्स्टंट असे आप्पे करतोय, त्याच्यामुळे रव्याचा वापर करणार आहोत. एक कप जाड रवा घेतलाय, जो आपण उपम्यासाठी वगैरे वापरतो तो रवा घ्यायचा आहे. रवा भाजून वगैरे घ्यायचा नाहीये. याच्यामध्ये रव्याच्या निम्म म्हणजे अर्धा कप दही घातलं. आता हे सगळं थोडंसं मिक्स करून घ्या. त्यानंतर मिश्रण घट्ट होतं. थोडंसं सैलसर करण्यासाठी याच्यामध्ये दह्या एवढंच म्हणजे अर्धा कप पाणी घातलं. हे चांगलं फेटून यातल्या ज्या गुठळ्या आहेत त्या काढून घ्यायच्या. आता पुढची तयारी होईपर्यंत हा जो रवा आहे तो छान भिजू द्यायचा. आता पहिल्यांदा आप्प्यांसोबत खाण्यासाठीची जी चटणी आहे ती तयार करून घेऊयात. यावेळी मी टोमॅटोची चटणी आप्प्यांसोबत करणार आहे. चटणी तुम्ही कोणतीही करू शकता, ओल्या नारळाची चटणीसुद्धा अगदी छान लागते, पण थोडासा वेगळा प्रकार म्हणून ही टोमॅटोची चटणी मी करतेय. कढईमध्ये थोडंसं तेल गरम केलं, तेलामध्ये पाच सहा पाकळ्या लसूण घातला. लसूण थोडासाच परतायचा, लालसर वगैरे होऊ द्यायचा नाही. लगेच याच्यामध्ये एक कांदा चिरून घातला आहे. कांदा तुम्ही उभा देखील चिरून घालू शकता. हलका गुलाबीसर रंगावर कांदा परतून घ्यायचा, लालसर वगैरे होऊ द्यायचा नाही. कांद्याचा कच्चेपणा गेला की याच्यामध्ये हिंग घातला आहे आणि एक टोमॅटोचे मोठे मोठे काप करून याच्यामध्ये घातले. चवीनुसार मीठ कांद्याला घातलं. त्यानंतर थोडेसे ओल्या नारळाचे काप घातले. एखाद दुसरा चिंचेचा तुकडा आंबटपणासाठी घातला आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घातली. आवडीनुसार लाल तिखट घालायचं आणि हे असं परतून घेतलं. मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनिटं परतून घ्यायचं. आता आंबटपणा जो आहे तो बॅलन्स करण्यासाठी याच्यामध्ये थोडासा गूळ घालतोय, म्हणजे छान चटपटीत अशी चव येते. त्यानंतर अर्धा कप पाणी घातलं आणि हे मिश्रण थोडंसं शिजवून घ्या. थंड झालं की मिक्सरच्या भांड्यात काढून बारीक असं वाटून घ्यायचं. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आणि फक्त एकदा दोनदा फिरवून कोथिंबीर जी आहे ती याच्यामध्ये क्रश करून घ्यायची. अगदी बारीक असं वाटायचं नाही. कोथिंबीर घातल्यानंतर अगदी जास्त वेळ फिरवायचं नाही. हे बघा, छान चटपटीत वेगळी अशी टोमॅटोची चटणी जी आहे ती तयार झाली. आता आप्प्यांमध्ये दुधी कसा वापरायचा ते पाहूयात. या ठिकाणी एक छोटा दुधी घेतलेला आहे. आपल्याला खूप जास्त नाही, साधारण एक वाटी भरून जो आहे तो दुधीचा किस लागणार आहे. त्याच्यानुसार तुम्ही किती दुधी वापरायचा ते ठरवा. विशेष म्हणजे हा जो दुधी आहे तो आमच्या किचन गार्डनमध्येच आलेला होता, तोच दुधी मी यासाठी वापरणार आहे. दुधीची साल काढून घ्यायची, त्यानंतर दुधी किसून घ्यायचा आहे.
ज्या किसणीनं आपण खोबरं वगैरे किसतो त्या मध्यम आकाराच्या किसणीनं किसून घ्यायचं, अगदी बारीकही नाही आणि खूप जाडही नाही. आता दुधीच्या मध्यभागी जर का बिया असतील तर मधला भाग सोडून जो कडेचा गर आहे तो याप्रमाणे किसून घ्या. आणि दुधी जर का अगदी कोवळा असेल, बिया वगैरे नसतील तर संपूर्ण दुधी किसून घेतला तरीसुद्धा चालेल. तर हा असा दुधी किसून घेतलाय. एकदा का दुधी किसला की तो लगेच काळा पडायला लागतो, त्याच्यामुळं हे सगळ्यात शेवटी करायचं. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम केलं. तेल गरम झालं की थोडीशी मोहरी घातली. एक टीस्पून म्हणजे एक छोटा चमचा उडीद डाळ याच्यामध्ये घातली. तसेच एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा हरभरा डाळ घालायची. डाळी छान गुलाबीचं रंगावर खमंग अशा परतून घ्यायच्या. हे बघा, डाळींचा रंग आता बदलला आहे. याच्यामध्ये हिरव्या मिरचीचे बारीक असे तुकडे घातले, हिंग घातला आहे. त्यानंतर लगेच याच्यामध्ये दुधीचा किस घातला. दुधी अगदी दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे, जेणेकरून एक तर दुधीचा कच्चेपणा जो असतो तो कमी होतो. अगदी खूप शिजवायचा नाहीये, नंतर आपण आप्यांमध्ये हे शिजणारच आहे. परतून घेतल्यामुळं दुधीमध्ये एक जो पाण्याचा अंश असतो तो सुद्धा कमी होतो. ही जी फोडणी आपण तयार केली आहे त्याचं विशेष म्हणजे दुधीला अगदीच काही चव नसते, पण डाळी घातल्यामुळं छान खमंग असा स्वाद जो येतो आप्यांना येतो. हे असं दोन मिनिटं परतून घेतलं, त्यानंतर हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. ही सगळी तयारी होईपर्यंत आपला रवासुद्धा भिजला आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, त्यानंतर दुधी घातला, भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि हे सगळं मिक्स करून घ्या. जर का अगदीच घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी याच्यामध्ये घालू शकता, पण शक्यतो दुधीमध्ये पाणी असतं त्याच्यामुळं मी पाणी वापरलं नाही आहे. आता हे असं सगळं मिक्स करून झालं की याच्यामध्ये सगळ्यात शेवटी पाव टीस्पून म्हणजे छोटा पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा. थोडंसं पाणी घालून हे असं मिक्स करून घ्या. याच्यामुळे आप्पे छान फुगतात, लुसलुशीत होतात. आप्पे पात्र गरम करायला ठेवलं होतं, याच्यामध्ये थोडं थोडं असं तेल सोडलं. आप्पे पात्र चांगलं तापलं की याच्यामध्ये जे दुधीचं मिश्रण आहे ते चमच्यानं सोडायचं. हे बघा, याप्रमाणे सगळे साचे जे ते भरून घेतले. त्यानंतर झाकण ठेवून मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिटं चांगलं वाफवून घ्यायचं. हे बघा, खालची बाजू अशी छान सोनेरी रंगाची शेकली गेली की आप्पे दुसऱ्या बाजूनं पलटले. आता दुसऱ्या बाजूनं सुद्धा झाकण न ठेवता आप्पे जे ते तीन ते चार मिनिटं छान असे शेकून घ्यायचे. हे बघा, दुसरी बाजूसुद्धा छान अशी भाजली गेली पाहिजे. हे असे आप्पे छान खरपूस भाजून घेतले आहेत. हे बघा, रव्यामुळं खूप छान कुरकुरीत असे होतात, पण गरम गरम असतानाच खायचे, कारण थंड होईल तसे दुधीमुळे ते माऊ पडायला लागतात.
आता तुम्हाला जर का हे आप्पे पात्रामध्ये करायचं नसेल तर छोट्याशा कढल्यामध्ये सुद्धा याच पद्धतीनं करून घेऊ शकता. कढल्यामध्ये थोडंसं तेल गरम केलं, थोडेसे तीळ घातले, हिंग घातलं आहे, हेच पीठ कढल्यामध्ये घातलं. त्यानंतर झाकण ठेवून अगदी मंद आचेवर पाच मिनिटं याला वाफवून घ्यायचं. कढल्यापासून हे असं सुटायला लागलं की याची बाजू पलटली. कडेनं लागल्यास अजून थोडंसं तेल सोडू शकता. दुसरी बाजूसुद्धा दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर भाजून घ्यायची. आप्पे पात्र नसेल तर या पद्धतीनं तुम्ही करू शकता किंवा तव्यावर जाडसर असा उत्तपम देखील याचा करता येईल. अशा प्रकारे आपले छान लुसलुशीत असे आप्पे तयार झालेत आणि त्याच्यासोबत टोमॅटोची चटणीसुद्धा तयार आहे. उडीद डाळ आणि हरभरा डाळ याच्यामुळे हे जे आप्पे आहेत ते अतिशय खमंग लागतात. तसंही दुधीची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, त्यामुळे याप्रमाणे जर का आप्प्यांमध्ये दुधी वापरला तर अगदी जाणवतही नाही की आपण दुधी खातोय ते. चटणीसोबत अतिशय छान लागतं. दोन्हीही प्रकार तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.